आम्ही इकडे तर सगळे रेडी झालोय. इकडे आई आहे पाठी आणि सगळेजण आरतीला चालले. आता आरती होणार, आता ही शेवटची आरती असणार आहे. बंदरावर नंतर सार्वजनिक पूर्ण गाव एकत्र आरती करतं. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गणपती बाप्पांचं विसर्जन, ज्येष्ठा गौरी विसर्जन, त्यासोबत गणपती बाप्पाचं विसर्जन, म्हणजे जेवढे पण घरगुती गणपती असतात पाच दिवसांचे त्यांचाच विसर्जन. तर गावाला आज सकाळपासून आम्ही तयारीत होतो. म्हणजे दुपारनंतर आम्ही खरं प्रसाद वगैरे बनवायला सुरुवात करतो. सका बारापर्यंत नॉर्मल असतं, नॉर्मल डेसारखं, पण नंतर एकच्या नंतर दुपार जेवणानंतर आम्हाला प्रसाद बनवावं लागते, कारण गावातले सगळे गणपती असे एका वेळेस निघतात. तर मग आमचा गणपती तो सगळ्यात शेवटी असतो, म्हणजे जाताना रांगेमध्ये पहिला, गावातले पहिले आमच्या इकडे सावतांचं घर आहे खाली, तो पहिला गणपती निघतो. मग असे गावातले वाजत गाजत पूर्ण आमच्याकडे खालच्या मूळ घरी येतात, तिथून मग सगळे रांगेमध्ये आमच्या खाडीवर जातात विसर्जन करायला. तर आज तो दिवस आलेला आहे. म्हणजे गणपती बाप्पाचे दिवस कसे आले आणि कसं गेलं कळलंच नाही. दरवर्षी असं होतं, उत्साहामध्ये आपण येतो, पण तो दिवस येतो ज्या दिवशी बाप्पा आपले जाणार असतात त्यांच्या घरी. तर मुलं वगैरे सगळे खुश असतात, परंतु जाताना एक आपल्याला कंठ दाटून येतो अशा प्रकारचे हे असते. तर आजच्या दिवशी पाऊस नाही आहे, थोडंसं वातावरण ढगाळ आहे. इकडे प्रज्ञू आहे, इकडे सातू आहे.
हाय.
प्रांजू कुठे गेली?
खाली खाली.
हा, इकडे आई आहे. आम्ही जरा दुपारचं जेवण जरा बसलो होतो आणि आता खाली जाणार आहोत प्रसाद वगैरे करायला. नंतर मग गणपती आपण एक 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 जण प्रसादाची तयारी करू आणि नंतर बाहेर काढू. नंतर आम्ही निघणार मिरवणूक वगैरे सगळं बघायला मिळणार आहे. तर तयारी कशी असते ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. जल्लोष कसा असतो, मिरवणूक कशी असते, विसर्जन कशा प्रकारे करतो आपण, तर ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि आमच्या ह्या वर्षीचा पंच्याहत्तर वर्ष होता, म्हणजे गणपती बाप्पाला पंच्याहत्तर वर्ष झाली आम्ही आणून, तर तो ह्या वर्षी खूप उत्साहामध्ये आम्ही केला. दरवर्षी करतो, परंतु ह्या वेळेस प्रॉपर नियोजन करून केला होता. खूप मजा आली. हे पाच दिवस कसे गेले कळले नाही. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून एक ते झलक बघायला मिळालं असेल व्हिडिओमधून. तर आत्ता आम्ही चाललोय खाली, सगळे भाऊ जमा झाले असणार. ऊन चांगलं पडलंय आणि आम्हाला रांगोळी काढायची होती, तर रांगोळी काढायला सुरुवात केलं नसेल, बघूया. केलं नसेल तर छान तुम्हाला ते पण दाखवेन. आम्ही सगळे भाऊ असे कामं डिवाइड करून करतो. योग्यता आमचं आहे तो ते करतो रांगोळीचं काम. चला बच्चे लोक, अवकाश सर खाली बा पाय सरेल. दर टायमाला आमच्या मूळ घरी जाताना त्या साईडने येतो, यावेळेस इथून चाललोय. असा पण राऊंड मारून जाता येतं. मस्त वातावरण झालंय.
रत्नू ये लवकर. आणि आमचे दोन भाऊ गेलेत केळशीमध्ये, ते उद्याला आमचा स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे. सकाळी बाप्पाची आरती केली, नंतर म्हटलं भेटूया, या लवकर पटापट. आहे रांगोळी काढायसारखं वातावरण झालं एकदा. आमचे पूर्ण या वर्षीचे पंच्याहत्तर वर्षाची आठवण, हे सगळे घरातले परिवार आमचं पूर्ण हे आठवण राहील. बॅनरच्या माध्यमातून मी बॅनर छापलेले, शुभेच्छा दिलेल्या. इकडे महिला मंडळ सगळे, महिला आमच्या घरातले सगळे, आणि या साईडला आमचे दिवंगत बाबा आजोबा सगळे. तयारी करायला सुरुवात करायची आता, सगळे जमा होतात हळूहळू. करूया ना सुरुवात? चला टायमिंग झाला, दोनचा टायमिंग असतो दरवर्षीचा. चला प्रसादी बनवायची तयारी.
अरे ना मोदकाचे पॅकेट
ताटं अशी बघा प्रसादीसाठी बनवायला सुरुवात केली आता. देवाला तांदूळ सोडले जातात. हळूहळू प्रसादी बनवायला. नारळ काढूया पहिले, नारळ काढूया आधी. आतमध्ये पण आहेत ना, गुंजवाला एक.
हा
ह्यात पहिले पुस्तकं भेटायची आरतींची, आता आरतीची पुस्तकं येत नाही.
आता नाही, आता आता नाही.
किती जमवायचं ते पुस्तक?
हा
पुस्तका पुस्तकाचा जमाना संपला, त्यानंतर फोटो यायला लागले, ते पण गेले आता.
फोटो यायला लागले, फोटो पण गेले आता. हात सांभाळा हो. पिकलाय कोकणीत, एवढा मोठा कोकणीच होता. मोदक आहे तिकडे
ह्याची काहीतरी टेक्निक आहे.
या साईडला इकडे.
टेक्निक माहिती आहे तुला?
हो माहिती आहे.
मला
हे बघ. अर्ध्या तासामध्ये पूर्ण फिनिश. पहिले एक तास लागायचा, आता माणसं वाढली, पटापट होतं काम. इकडे कोकणीच आहे, मोसंबी, हे मोसंबी इकडे, हे लाडू कडकवाले, आणि तिकडे मोदक आहेत, तिकडे मिक्स फ्रूट आहेत, आणि तो गुंजवल आहे तिकडे. आणि गावाने वगैरे नारळ फोडलेत. आता कौंडल आहे ना, याचा दिवा बनवायचा मला. इथून एक काढलाय कौंडल. प्रसाद आमचे बनवून सगळे व्यवस्थित मांडलं बघा इथे. ऊन पडलेला, पाऊस आला, प्रसाद झाले, आता आरती करायच्या अगोदर सगळी तयारी झाली. आम्ही इकडे तर सगळे रेडी झालोय. इकडे आई आहे पाठी आणि सगळेजण आरतीला चालले. आता आरती होणार, आता ही शेवटची आरती असणार आहे. बंदरावर नंतर सार्वजनिक पूर्ण गाव एकत्र आरती करतं सगळ्यांच्या गणपती समोर. तर आता फक्त कुटुंब कुटुंबाची शेवटची आरती असणार आहे ना आपली बाकीतली सगळ्यांची. बाकी सगळं सेट झालंय. हा सावधानचा गणपती हा पहिला निघतो, नंतर असे गावात बाकी एक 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 गणपती जॉईन होणार, नंतर आमच्याकडे येणार. चला गावातलं वातावरण बघा कसं आहे विसर्जनाच्या दिवशी, पाऊस पडासारखं झालाय. चला चला आरतीला वेळ झाला आरतीची. गेले सात दिवस पाच दिवस आम्ही कंटिन्यू दोन टाइम आरती बाप्पाची एकदम मनोभावे करत होतो. ह्या दिवसासाठी वाट बघत असतो वर्षभर आम्ही, म्हणजे गणेश चतुर्थी आणि त्यानंतर या पाच दिवसांचे. सगळ्यांचं मन जड झालंय, पण ठीक आहे. रांगोळी काढायचं काम सुरू झालं बघा भाऊ. हा काढूया काढूया ना.
हे गावी आता मी आल्यानंतर हाताने बनवलेलं आहे योग्यताने, तिकडे पण काढलंय. काल गौरी पूजनच्या दिवशी पण असंच केलेलं, पण पाऊस आला पूर्ण वाहून टाकलं सगळं. प्रज्ञू बघा, प्रज्ञू रेडी झाला आहे बाप्पाच्या विसर्जनासाठी. सगळे
पेपर ब्लास्ट.
पेपर ब्लास्ट.
अरे ते त्याच्यात नंतर टाकायचं.
फोटो बिटो काढून घ्या, मॅचिंगचे फोटो नव्हते काढले त्या दिवशी. आज फोटो बिटो काढून घ्या, फोटो नव्हते काढले त्या दिवशी. पूर्ण रेडी झालं सगळं साहित्य. हा हो हो, बाहेर बाहेर काढायचे फोटो, इथे नाही, इथे. हा या या, मग काढतो पटापट. या या या, फोटो काढतो पटापट. पूर्ण कुटुंबाच्या महिलांचा फोटो. पहिल्या दिवशी आमची घाई झाली, जमलंच नाही फोटो काढायला. आता जरा काढूया, आलेत ते सगळे. चला.
टोप्या काढा, टोप्या काढा. कशाला आरती करताव ना?
हो हा,
टोपी काढायला लागते ना दादा.
टोपीचा मान आहे उलट, टोपीचा मान आहे उलट. टोप्या घालून आरती करायची. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पुढच्या वर्षी सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता.
मोरेश्वरा मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. वासनेला धुळचाल व्हावे, भूदेव संताशी सदा नमावे, सत्कर्म योगे वैगाल व्हावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
अहो देवा श्री गणराया गौराई माते, तुमच्या आगमनाने जे पहिल्या दिवसापासून ते सात दिवसापर्यंत एकदम उत्साहाने आनंदाने कुटुंबाने आपलं पूजन केलेलं आहे. सर्वांनी एकदम मस्त आनंदाने होतं. आता तुम्ही निघालात, सर्वांचे मन दाटून आलेलं आहे, डोळे पाणावलेले आहेत. तर गणपती बाप्पा तुमची कृपा सदैव आमच्या सर्व कुटुंबावर अशीच राहू द्या, सर्वांच्या मनोकामना पूर्ण होऊ द्यात. सर्व मुंबई मंडळ मुंबई मंडळी इथे गणपती सणानिमित्त येथे मुंबई शहरामध्ये कामानिमित्त गेलेले आहे, तर सर्वांना कामधंद्यामध्ये बरकत द्या, कामधंद्यामध्ये सर्व यशस्वी सणा त्यांना पुरे कसे धन प्राप्त होऊ द्या. तसेच मुलंबाळ काही छोटी मोठी मुलंबाळ शाळेमध्ये विद्या घेत आहेत त्यांना जरी सर्वश्रेष्ठाची बुद्धी प्राप्त होऊ द्या. तशीच आमच्या या कुटुंबामध्ये काही वडीलधारी मंडळी आहे, त्यांच्या शरीरामध्ये काही व्याधी निर्माण झालेल्या आहेत, त्या देखील औषधा उपचाराने तिथे येऊन औषधा उपचार त्यांना फरक पडू द्या अशी आम्ही तुमच्यासमोर प्रार्थना करत आहोत. आणि आमची या सात दिवसांमध्ये पूजा करताना काही कळत न कळत आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तरी त्या सर्वांच्या चुका तुम्ही तुमच्या पोटात घ्या, आम्हाला क्षमा करा, दया करा आणि तुमचे अखंड नाव आमच्या लक्षात असू द्या रे देवा गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
पुढच्या वर्षी
आम्ही खूप सारे फोटो काढले आठवणी सगळ्या, म्हणजे जवळजवळ पंधरा मिनिटं फोटोमध्येच गेले आम्हाला. आता प्रसाद इकडे मिळते, प्रसाद खाऊया आणि हळूहळू गावातले सगळे आता येतील ना मंडळी, प्रसाद त्यांना इकडे आम्ही लाईनीत लावून ठेवतो, म्हणजे सगळे जण एक खात जातील. गणपती बाप्पा मग बाहेर काढायचा इकडे, गणपती बाप्पा इथे बसतील, मग बाजूला गौराई माता, नंतर इकडे प्रसाद वाटायला सुरुवात झाली. आता मिरवणूक सुरू होणार आहे, मिरवणूक फुल धमाल असणार आहे. गावात गणपती निघाले आता.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सगळा गोंधळ. दरवर्षी ताई ना, तुम्ही लहान असाल तेव्हा पण तेव्हा पण गोंधळ असायचा असा. जावा आता, जा नाचा, चला चला नाचाय, चला सगळ्यांनी, चला. ए चला ताई, नाचाय खाली.
ड्रोनचा थोडा इश्यू झाला होता, इथे तार लागली ड्रोनला. ड्रोन उडवताना थोडे सगळे नर्वस झाले होते ना भाऊ, सगळे नर्वस झाले होते एकदम.
हा यार, एवढा
पण ठीक आहे, हाय व्यवस्थित चालतोय तो.
अरे तुम्हाला सनबर्न आवडतं, पण आम्हाला आमच्या बाप्पाचं आगमन आवडतं.
गावातनं सगळे गणपती आता नाचत गाजत आमच्याकडे आलेत. धमाल आले, नाचायला मजा आली.
पाय पडलो. हा ड्रोन आहे ना व्यवस्थित?
हाय हाय, आमचा ड्रोन उडवला तो इथे क्रॅश झाला डायरेक्ट. खूप गुलाल उधळलाय तो, खूप खेळलो आम्ही, मजा आले.
पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
पोचलोय आम्ही बंदरावरती. आता इकडे आरती होईल सार्वजनिक सगळ्यांसोबत, सगळ्या गणपती बाप्पांसोबत आणि गौरी. ओ दोनच आरती घ्यायच्या आहेत. आरती झालेली आहे सार्वजनिक, पूर्ण सगळ्यांनी एकत्र आरती केली. आता सगळे दागिने वगैरे उतरायचं काम सगळं व्यवस्थित उतरणार. इकडे सगळी मंडळी आमच्या आली कुटुंबातली. पंच्याहत्तर वर्ष यावर्षी आम्ही बाप्पाचं सेलिब्रेट केलं, खूप छान वाटलं. संध्याकाळ होत आले, साडेसहा वाजायला आलेत, काळोख पडायला लागलाय हळूहळू.
गणपती बाप्पा
ह्याच्यात काय आणलास?
सोन्याच खडी, सोन्याची खडी आणली देवाचं आठवण, आणि हे पुढच्या वर्षासाठी आम्ही आता ठेवणार देवाजवळ.
हा आला पदर.
परत घरात उडवणार सगळीकडे.
ए मजा आली, थंडी लागली.
फुल धमाल. मोठ्या पाण्यात गेलेलो, बाप्पा तिकडे जाऊन तिकडे घेऊन गेले. सोन्याची खडी, सोन्याच खडी आता आपल्या शेतावर, पडवणीवरती, भोपळ्यावरती उडवायचं मस्त लागतं.
सगळे सोन्याची. हा चला, नाही येत तुम्ही? अच्छा अच्छा, चला आई. काय मग
मग हे बघा एवढी आणली आम्ही आज भरपूर, आज दोन दोन गाड्या सगळ्यांच्या.
आ- आज जाते.
जाताना ह्या साईडला खूप जल्लोषच चाललेली, आता येताना बघ कोण नाही.
हम्म. चला चला चला.
दरवर्षी एवढेच होतात, काळोख होतं थोडंसं. पूर्ण रस्त्याला चमकी आहे. आता सोन्याच खडी आम्हाला उडवायची आहे घरी जाऊन. पण छान झालं विसर्जन ह्यावर्षी. पण मस्त गरम गरम पाणी घ्या आंघोळीला आणि चहा पिऊया अगोदर. गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. आता पुन्हा एकदा सगळ्या चाकरमान्यांचे पाय हे मुंबईकडे वळतील. दरवर्षी गणपती सणामध्ये कोकणामध्ये गावी यायची जी लगबग असते, ओढ असते, एक महिन्याभरापासून तयारी आणि ते सगळ्या गोष्टी. गावी आल्यानंतर तो सण येतो, सण जातो, दिवस संपतात, पुन्हा एकदा आपल्या कामाला लागतो. हे दरवर्षीचं चक्र आहे. परंतु गावाकडे जी फील आहे, जी गणपती सणामध्ये मजा असते, ती काही और असते. ते तुम्हाला शब्दात वर्णन करता येत नाही. अ, तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून काही पर्सेंटेज मी दाखवायचा प्रयत्न करतो. रिअलमध्ये जी काही मजा असते ना, ती वेगळीच असते. जो kokankar खरा आहे आणि जो गावी येतो, ज्याने कोकणामध्ये येऊन कधी ह्या गोष्टी अनुभवल्यात, त्यांनाच त्या गोष्टी फील करता येतील. सो तुम्हाला हा पूर्ण गणेशोत्सवाचा पूर्ण माहोल कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. तुमचा, अ, गेल्या काही दिवसाभरापासून मी काही व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत कोकणातले, सो ते सुद्धा नक्की तुम्ही बघा, तुम्हाला ते पण आवडतील. आणि आपण गावाकडचे व्हिडिओ हे बनवत असतो. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर एक तुमची प्रतिक्रिया कळवा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.